Welcome back. मी Priya आणि स्वागत आहे तुमचं Priyadarshanee_katta यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण shapes कसे शिकवायचे मुलांना ती worksheet आपण आज बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही मुलांचा मॅथमध्ये इंटरेस्ट कसा वाढेल हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की मी व्हिडिओ कधी अपलोड केला आहे ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिली जी worksheet मी घेतलेली आहे ट्रेस the shape. मी या इथे डाव्या बाजूला काही shapes काढून घेतलेले आहे आणि तेच उजव्या बाजूला मी डॉटेड फॉर्ममध्ये करून घेतलेले आहे. तर मुलांना हे काय करायला सांगायचं आहे, ट्रेस करायला सांगायचं आहे आणि त्यासोबतच त्यांची नावं देखील त्यांना शिकवायची आहेत, जसं की स्क्वेअर, डायमंड, रेक्टँगल, ट्रायंगल, सर्कल आणि ओव्हल. ट्रेस झालं की त्यांना तुम्ही कलरिंग करायलाही देऊ शकतात. अशा पद्धतीने मुलांचा इंटरेस्ट कसा वाढेल या गोष्टीकडे आपण जास्तीत जास्त लक्ष द्यायचं. ही जी worksheet आहे ती रियुजेबल आहे, तुम्ही या पद्धतीनेही तयार करू शकतात, नाहीतर तुम्ही मुलांच्या नोटबुकमध्ये सुद्धा तयार करून घेऊ शकतात. दुसरी जी worksheet आहे ती पण सेमच आहे, फक्त मी इथे त्यांची नावं लिहिलेली आहे, ती त्यांना मॅच करायला सांगायची आहे. पण त्यासाठी त्यांना त्यांचे अक्षरं किंवा स्पेलिंग माहीत असणं गरजेचं आहे. तर सर्कल कुठे ते शोधतील की ते सर्कल, सी फॉर सर्कल असं तुम्ही त्यांना सांगायचं. मग सी दिसला की ते त्याला लगेच मॅच करतील. तर टी फॉर ट्रायंगल, तर टी कुठे इथे ते सर्च करतील आणि मॅच करतील. त्यानंतर एस फॉर स्क्वेअर, त्यानंतर आर फॉर रेक्टँगल, त्यानंतर O for oval and D for diamond. अशा पद्धतीने तुम्ही त्यांना shapes आणि त्यांच्या स्पेलिंगसह त्यांना कसं जमेल हे तुम्ही त्यांना शिकवायचं आहे. नेक्स्ट जी worksheet आहे ती मॅचिंग अँड कलर. तर मी डाव्या बाजूला काही शेप घेतलेले आहेत आणि उजव्या बाजूला देखील काही काढून घेतलेले आहे. तर सेम शेप आपल्याला मॅच करायचे आहे आणि त्यांना कलरिंग करायला सांगायचं आहे. तर स्क्वेअर कुठे आहे? इथे मॅच करतील. ट्रायंगल कुठे मॅच करतील. ओव्हल मॅच करतील. सर्कल इकडे मॅच करतील. रेक्टँगल इकडे मॅच करतील. पॅन्टॅगॉन इकडे मॅच करतील. त्यानंतर ॲरो इकडे मॅच करतील. त्यानंतर स्टार इकडे मॅच करतील. अशा पद्धतीने तुम्ही देखील रियुजेबल ही worksheet तयार करू शकतात. आता इथे मी काही शेप काढून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला एक स्पेसिफिक शेप द्यायचा आहे, तो काउंट करायचा आहे आणि त्याला जो कुठला कलर दिलेला आहे तो आपल्याला इथे द्यायचा आहे. ठीक आहे. तर मी इथे एक शेप घेतलेला आहे, तो म्हणजे स्क्वेअर घेतलेला आहे मी. तुम्हाला हवं तुम्ही हार्ट देऊ शकता, सर्कल देऊ शकता, ट्रायंगल देऊ शकता. तुम्हाला जसं वाटेल तुम्ही त्या पद्धतीने मुलांना हे देऊ शकतात. तर मग काउंट करायचं हे आहे की इथे ह्या वर्कशीटमध्ये स्क्वेअर किती आहे, तर त्याला आपण काय करू, कलरिंग करायचं आहे. किंवा मग तुम्ही आधी सर्कल करा, त्यानंतर देखील तुम्ही कलरिंग हे करू शकतात. मग मुलं शोधतील की स्क्वेअर कुठे आहे. ठीक आहे. या पद्धतीने असं ते सर्कल करत जातील आणि मग कलरिंग करायला आपण त्यांना द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे शेपसुद्धा घेऊ शकता आणि ही अशा पद्धतीने रियुजेबल worksheet तयार करू शकतात. आता आपण थोडं हार्ड worksheet त्यांच्यासाठी थोडं तयार करून द्यायचे आहे. आता मी ही जी worksheet घेतलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला बिगेस्ट जो शेप आहे तो याच्यामध्ये कलर करायचा आहे किंवा आधी त्यांना शोधायला सांगायचं आहे आणि मग त्याला कलर करायचा आहे. तर मग मुलं शोधतील की याच्यात सगळ्यात बिगेस्ट सर्कल शोधायचं आहे की शोधतील की बिगेस्ट सर्कल हा किंवा शेप कुठला आहे. तर त्याला पहिले काय करतील, सर्कल करतील आणि मग कलरिंग करायला सांगायचं आहे. मग याच्यापैकी सगळ्यात मोठा कुठला शेप आहे त्याला सर्कल करायचं आणि मग कलर करायचं. अशा पद्धतीने त्यांचं व्हिज्युअलायझेशन हे वाढणार आहे आणि त्यांना इंटरेस्ट देखील यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीच्या worksheet जर मुलांना दिल्या तर त्यांचा इंटरेस्ट खूप वाढतो आणि त्यांना कळतही नाही आपण नेमका स्टडी करतो आहे की गेम खेळतो आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्यांना द्यायचं आहे. नेक्स्ट जी आहे ती काउंट अँड मॅच ही आपल्याला worksheet घ्यायची आहे. याच्यामध्ये ते मी काही shapes घेतलेले आहे डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला नंबरिंग दिलेली आहे. तर तुम्ही त्यांना सांगायचं आहे की हे जे shapes दिलेले आहे समजा किंवा सर्कल हे किती आहेत ते काउंट करायचे आहे आणि ह्या बाजूला जे नंबर दिलेले आहे त्याला मॅच करायचे आहे. तर मग ते काय करतील, काउंट करतील 1 2 3 4 5, 5 कुठे आहे त्याला मॅच करतील. Then 1 2 3 4 5 6 7, 7 कुठे मॅच करतील, 2 कुठे मॅच करतील, 3 कुठे मॅच करतील, 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 कुठे मॅच करतील, 4 कुठे मॅच. ह्या पद्धतीने त्यांचे शेपही त्यांच्या चांगले लक्षात राहतील आणि काउंटिंगची जी कन्सेप्ट आहे तीसुद्धा त्यांना व्यवस्थित पद्धतीने जमणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्यांना तयार करून देऊ शकता. जसं मी सांगितलं की आपल्याला सिम्पलपासून हार्डपर्यंत worksheet तयार करायचे आहे, जेणेकरून त्यांच्या थोडं ब्रेनला ताण पडेल आणि ते त्या गोष्टी करतील. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, फाइंड ऑड वन. याच्यामध्ये वेगळा कुठला आहे तो शेप शोधायचा आहे आणि त्याला सर्कल करायचं आहे. मग ते शोधतील की इथे स्क्वेअर आहे, स्क्वेअर आहे, इकडे पण स्क्वेअर आहे आणि हा इथे वेगळा शेप आहे तो म्हणजे ट्रायंगल, तर त्याला काय करतील, सर्कल करतील. इथे square square sorry circle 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 आणि हा शेप जो आहे तो वेगळा आहे, हार्ट, त्याला सर्कल, ट्रायंगल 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 इथे वेगळा आहे, स्क्वेअर त्याला करतील सर्कल, हार्ट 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 हा इथे वेगळा आहे, याला करतील सर्कल. त्यानंतर crescent, then diamond diamond diamond, इथे 3 डायमंड आहे आणि चौथा जो आहे तो वेगळा आहे, याला काय करतील सर्कल. त्यानंतर स्टार स्टार आणि इकडे पण स्टार आहे आणि हा मध्ये जो आहे तो वेगळा आहे, तो सर्कल आहे, त्याला सर्कल करतील. त्यानंतर इथे आहे ॲरो, इकडे पण ॲरो, इकडे पण ॲरो आणि हा मधला जो आहे तो वेगळा आहे, मग याला काय करतील, सर्कल. अशा पद्धतीने तुम्ही वेगळे वेगळे शेपसुद्धा घेऊ शकता. आता नेक्स्ट जी worksheet आहे याच्यामध्ये मी एक shapes एक ड्रॉइंग तयार केलेली आहे, तुम्ही तीही मुलांना देऊ शकतात. आणि इथे कलरिंग दिलेली आहे, ट्रायंगलला कुठला कलर द्यायचा, स्क्वेअरला कुठला कलर द्यायचा, रेक्टँगलला कुठला कलर द्यायचा अँड सर्कलला कुठला कलर द्यायचा, या पद्धतीने तुम्ही तयार करून देऊ शकता आणि कलरिंग करायला देऊ शकता, जेणेकरून मुलांना shapes आणि कलरिंगसुद्धा कळेल. अशा पद्धतीने तुम्ही त्यांना द्यायचं आहे. आता ही जी मी घेतलेली आहे ते फिनिश the shape he worksheet घेतलेली आहे. तुमच्या मुलांना जेव्हा पूर्णपणे shapes बद्दल समजतं आहे किंवा त्यांची नावं माहिती आहे, काढता येत आहेत, तेव्हा तुम्ही काय करायचं आहे, अशा पद्धतीने worksheet ही तयार करून घ्यायची आहे. आणि कॉर्नरला मी इथे पूर्ण शेप तयार केलेला आहे आणि इथे अर्धवट हा घेतलेला आहे. तर त्यांना काय सांगायचं आहे की हा जो शेप आहे तो कंप्लीट करायचा आहे आणि कुठला शेप आहे हा ते सुद्धा विचारायचं आहे त्यांना. त्यानंतर हाफ शेप तुम्ही काढून द्यायचा आहे, हाफ शेप त्यांना कंप्लीट करायला सांगायचं आहे अशा पद्धतीने. Diamond, circle, triangle, then heart shape अशा पद्धतीने. मला वाटलं तुम्ही वेगळे शेप या ठिकाणी घेऊ शकता. नेक्स्ट जी आहे ती कट आउट the shape. इथे मी काही shapes घेतलेले आहे, त्यांना कट करायला सांगायचं आहे किंवा मग तुम्ही आधी त्यांना रंगवायला देऊ शकतात आणि मग कट करायला सांगायचं आहे. क्राफ्टिंग, कलरिंग हे मुलांचे आवडीचे विषय असतात, त्यांना ते खूप आवडतात. त्यासाठी तुम्ही अशा काही इंटरेस्टिंग गोष्टी देखील तुम्ही करू शकतात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की मी व्हिडिओ कधी अपलोड केला आहे ते. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, तुमच्या मुलांचा अभ्यास घेत राहा. Thank you.